नमस्कार मित्रांनो, राखी हा केवळ धागा नाही तर ऋणानुबंध घट्ट करणारा भावनिक दोरा आहे. अनेक भावंड रक्षाबंधन झाल्यावरही अनेक महिने बहिणीची आठवण म्हणून मनगटावर राखी जपून ठेवतात. हा धागा केवळ नात्यात प्रेम रुजवत नाही तर भावाच्या प्रगतीसाठी देखील हातभार लावतो. त्यामुळे ज्योतिषशास्त्र सांगते की भावाच्या राशीला अनुकूल असलेल्या रंगाचीच राखी बांधा आणि त्याच्या सर्वांगीण प्रगतीला हातभार लावा. यंदा एकोणीस ऑगस्ट रोजी रक्षाबंधन आहे, तर त्याची तयारी आधीपासूनच करा. मेष राशीच्या भावांना लाल रंगाची राखी बांधा. हा रंग त्यांना उत्साह देईल आणि करिअरमध्ये यशस्वी बनवेल. लाल रंग ऊर्जेचे प्रतीक असल्यामुळे प्रत्येक कामात ती ऊर्जा कामी येऊन प्रगती होत राहील. वृषभ राशीच्या भावाला पांढऱ्या रंगाची राखी बांधा. पांढरा रंग त्यांना लाभदायक ठरेल. हा रंग शांततेचा असून करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी श्रद्धा आणि सबुरीचा मार्ग दाखवेल. मिथुन राशीच्या भावाला हिरव्या रंगाची राखी बांधा. हा रंग त्यांना उत्साह, चैतन्य प्रदान करेल. हा रंग समृद्धीचा आहे. त्यांच्या आयुष्यात भरभराट व्हावी यासाठी हिरव्या रंगाची राखी शुभ ठरू शकेल. कर्क राशीच्या भावाला पांढरी किंवा पिवळी राखी बांधली असता ती लाभदायक ठरेल. पांढरा रंग शांततेचा आणि पिवळा रंग उत्साहाचा आहे. पिवळा रंग तेजाचे प्रतीक देखील आहे. रंगाचे गुण भावाच्या आयुष्यात उतरून त्याला प्रगतीपथावर नेतील. सिंह रास मुळातच थोडी संतापी आहे. अशा राशीच्या भावाला खरं तर पांढरी राखी बांधायला हवी, परंतु ज्योतिषशास्त्र सांगते की या राशीला लाल पिवळ्या रंगाची राखी बांधली तर ती जास्त परिणामकारक ठरेल. हे रंग त्यांना राग नियंत्रणात राखून काम करण्याची सूचना देत राहतील. कन्या राशीला नारंगी, केशरी रंगाची राखी बांधणे शुभ ठरेल. हा रंग त्यांच्या आयुष्यात शौर्य आणि उत्साह आणेल. तूळ राशीच्या भावाला पांढऱ्या रंगाची राखी बांधा. पांढऱ्या रंगाची शीतलता त्यांच्या आयुष्यात उतरेल आणि शांत डोक्याने व शांत मनाने ते प्रत्येक काम मार्गी लावतील. <clears throat> वृश्चिक राशीच्या भावाला लाल किंवा गुलाबी रंगाची राखी बांधणे भाग्यकारक ठरेल. हा रंग त्यांना व्यवसायात, नोकरी धंद्यात यश मिळवण्यासाठी मदत करेल. धनु राशीच्या भावांना सोनेरी रंगाची राखी बांधा. हा रंग त्यांच्या आयुष्यात सुखाचे सोनेरी क्षण घेऊन येईल. मकर राशीसाठी निळा रंग शुभ आहे. त्यांना निळी राखी बांधली असता त्यांची करिअरमध्ये चांगली प्रगती होत राहील.
कुंभ राशीचे स्वामी शनिदेव असल्यामुळे त्यांना काळा रंग शुभ आहे. परंतु सण उत्सवाच्या प्रसंगी काळा रंग निषिद्ध असल्याने कोणत्याही गडद रंगाची राखी तुम्ही त्यांना बांधू शकता. गडद रंग त्यांच्या मनगटाला आणि पर्यायाने करिअरला उभारी देणारा ठरेल. मीन राशीसाठी आकाशी किंवा पिवळा हे रंग शुभ ठरतील. या रंगामुळे त्यांच्या आयुष्यातील चंचलता कमी होऊन स्थैर्य प्राप्त होईल आणि त्यांच्या प्रगतीला वाव मिळेल. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.